रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी राधिकेची सुंदर अशी एक गवळण सादर करणार आहे, तर घ्या गवळणीचा आनंद. वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. अग राधे राधे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. केस कुरळे उडतील भुर भुर, केस कुरळे उडतील भुर भुर, उडतील भुर भुर, उडतील भुर भुर. आवळून बांध बुचडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. अग राधे राधे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा. शेणाचे शितोडे अंगावर उडतील, शेणाचे शितोडे अंगावर उडतील, अंगावर उडतील, अंगावर उडतील. पदर खव कमरेला ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. अग राधे राधे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. गावातील लोक टकमक बघतील, गावातील लोक टकमक बघतील, टकमक बघतील, टकमक बघतील. थुंकून टाक विडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. अग राधे राधे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा.
वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने श्रीरंग माझा वेडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. अग राधे राधे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. अग राधे राधे वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा. गवळणीचे हे पुष्प मी राधाकृष्णाचरणी अर्पण केले आहे. तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन, भारूड, गवळणी आणि आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.